मागील काही दिवसापासून पूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या जोरदार पावसामुळे पूर्णा नदीवरील खडकपूर्णा, सिद्धेश्वर ही दोन धरणे तुडुंब भरली आहेत. मंगळवारी खडकपूर्णा धरण शंभर टक्के भरल्यामुळे त्यातून एकोणीस दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे येलदरी धरणात पाण्याची आवक वाढली असून सद्यस्थितीत येलदरी धरणात एकसष्ट टक्के पाणीसाठा असून धरणातील पाणीसाठा सत्तरीकडे वाटचाल करत आहे. एक सप्टेंबर रोजी मध्यरात्रीपासून येलदरी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. परिणामी शेती व्यवसायावर संक्रांत आल्याने शेतकऱ्यांच्या आनंदावर विरजण पडले. मात्र दुसरीकडे धरणात पाणी वाढत असल्यामुळे पुढील रब्बी आणि उन्हाळी हंगामात पिकासाठी पाणी उपलब्ध होणार असल्याची काही अंशी समाधान व्यक्त होत आहे. परिसरात मागील चार दिवसात पावसाने दमदार हजेरी लावली. परिणामी शेतशिवारात पाणीच पाणी झाले, तर नद्या, उपनद्या, ओढे दुथडी भरून वाहू लागले. अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक ठप्प झाली होती. तर येलदरी धरणाच्या इतिहासात पहिल्यांदाच आठ तासामध्ये जलविद्युत केंद्राच्या नियंत्रण कक्षात तब्बल एकशे एकोणसत्तर मिलीमीटर एवढा पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. या पावसामुळे येलदरी धरणाखालील सिद्धेश्वर धरण शंभर टक्के भरले. पुरावर नियंत्रण करण्यासाठी या धरणातून पाण्याचा विसर्ग देखील करण्यात येत आहे. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पूर्णा नदीच्या वरच्या भागात देखील विदर्भात मुसळधार पाऊस झाल्यामुळे येलदरी धरणात देखील मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात मोठी वाढ होत आहे. येलदरी धरण सध्याच्या परिस्थितीमध्ये सत्तर टक्के भरण्यापर्यंतची वाटचाल करत आहे. पूर्णा प्रकल्पाच्या तीन धरणापैकी सिद्धेश्वर आणि खडकपूर्णा ही दोन धरणे तुडुंब भरली असून येलदरीच्या वरच्या भागात बुलढाणा येथील खडकपूर्णा धरण भरल्यामुळे आता येलदरी धरणात पाणी येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात येलदरी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढणार आहे. येलदरी धरणात सद्यस्थितीत येणाऱ्या मोठ्या प्रमाणावरील पाण्यामुळे परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यातील साठ हजार हेक्टर शेतजमिनीचा सिंचन प्रश्न मिटणार आहे. तसेच महानगरपालिका, नगरपालिका यासह दोनशे पस्तीसहून अधिक ग्रामपंचायत तसेच वाड्या तांड्यांचा पुढील वर्षभराच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील मिटणार आहे. धरणातील पाणीसाठा वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त होत आहे.